वस वसंतदादा काय बोलूया तुम्ही, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट ह्याचा एक फार्म, वेगवेगळ्या ठिकाणी फार्म आहेत. एक आहे नागपूरला आहे, एक आहे जालन्याला आहे, एक मांजरीला आहे, एक नायगावला आहे, एक आपल्या इथं आंबोली घाटाच्या म्हणजे आंबोलीच्या परिसरामध्ये आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात. तिथं मी यायचं ठरवलं होतं. आज माझ्या खो खोच्या पण स्पर्धा आहेत त्या इचलकरंजीला. मी इचलकरंजी पण कॉर्पोरेशनची मिटिंग लावलेली आहे. आणि अनायशा माझ्याकडं मला पालकमंत्र्यांनी आणि मुश्रीफ साहेबांनी विनंती केलेली होती, प्रकाशरावांनी, की दादा तुम्ही येताय तर आमचे काही प्रश्न आहेत Kolhapur शहराचे आणि जिल्ह्याचे, त्याबद्दलची आढावा बैठक जर घेतली तर कुठं आम्हाला निधी पाहिजे, कुठं आम्हाला केंद्र सरकारची मदत पाहिजे, कुठं आम्हाला राज्य सरकारच्या वेगवेगळ्या विभागाची मदत पाहिजे, अशा पद्धतीनं त्यांनी प्रेझेंटेशन दिलं. आणि ते प्रेझेंटेशन देत असताना मागं देखील आम्ही उदाहरणार्थ द्यायचं झालं तर केशवराव भोसले नाट्यगृहाला आपण निधी दिलाय, तो पंचवीस कोटी रुपये निधी आलाय, त्याचं काम कसं चाललेलं आहे, त्याच्यात काही अडचणी आहेत का, पुढचे पैसे साधारण त्यांना कधी लागतील. त्याच पद्धतीनं आपलं क्रीडा संकुल असेल, इथलं विभागीय क्रीडा संकुल, त्याचबरोबर इथलं क्रिकेटच्या संदर्भामध्ये तुम्हाला पस्तीस एकर जागा इथल्या Kolhapur क्रिकेट असोसिएशनला पाहिजे, आणि आपला ज्योतिबाचा विकास आराखडा, आपल्या महालक्ष्मीचा विकास आराखडा, आपलं कन्व्हेन्शन सेंटर, त्याचं आता मे महिन्यामध्ये आपल्याला भूमिपूजन घ्यायचं आहे, एप्रिलमध्ये किंवा मे मध्ये. त्या प्रकारे अशा अनेक वेगवेगळ्या विषयाच्या संदर्भामध्ये चर्चा. आपला नागपूर Kolhapur जो रोडचं काम चाललेलं आहे तिथले काही प्रश्न थोडेसे आहेत, ते प्रश्न कसे आपल्याला सोडवता येतील, अशा पद्धतीनं आपल्या इथं पालक सचिव देवरा आहेत, ते माझ्याकडेच ए सी एस प्लॅनिंग म्हणून काम करतात आणि ह्या सगळ्याच्या बद्दलचा आढावा यांना साधारण वर्षभरात कुठल्या कामाकरता किती निधी लागणार आहेत आणि यंदा अर्थसंकल्पात त्यांना किती निधी मिळालेला आहे, डीपीडीसी मध्ये देखील कुठं काही त्यांना कट लागू नये आणि त्यांना गाड्या पाहिजे होत्या, खरं मागच्याच वेळेस सांगितलेलं होतं. आता इथं तीन गाड्या होत्या, त्यातली एक गाडी डीव्ही कार परभणीला का कुठं परत गेली, दोनच गाड्या आहेत. त्याच्यामुळं एखाद दुसरे मंत्री दौऱ्यावर आले किंवा शासनाचे कोण प्रतिनिधी किंवा न्यायाधीश वगैरे तर वाहनाची गरज आहे म्हणून पाच वाहनं त्यांनी पाय मागितलेले आहेत. अशा वेगवेगळ्या अनेक विषयाच्या संदर्भामध्ये आम्ही पालकमंत्र्यांनी प्रकाशराव आणि मुश्रीफ साहेबांनी आम्ही साधक बाधक चर्चा त्या ठिकाणी केली. अधिकाऱ्यांना पण इथं महानगरपालिकेला चांगली इमारतीची गरज आहे, कारण पूर्वी जिथं आता महानगरपालिका भरती तिथं फार मर्यादित जागा आहे. आता आपलं Kolhapur शहर चौबाजूनी वाढलेलं आहे आणि त्याच्यातनं मला सीओनी पण शेवटी एक चांगला जिल्हा परिषदेच्या शाळांच्या करता पाच वर्षाचा आराखडा पालकमंत्री आणि ह्या सगळ्यांनी तयार केलेला आहे. तर त्याला पण कसं पाच वर्षात काही डीपीसीचा पैसा, काही सी एस आर मधला पैसा, काही वेगवेगळ्या निधीतनं ते प्रयत्न करतायत आणि उत्तम प्रकारच्या शाळा आणि त्यांचे टॉयलेट ब्लॉक कसे होतील आणि दर्जेदार ज्ञान त्यांना कसं देता येईल अशा पद्धतीच्या अनेक गोष्टींचा गेले साधारण दोन तास आम्ही चर्चा केली आणि एकंदरीत चर्चा समाधानकारक झालेली आहे. त्याच्यातून पुढं कसं जायचं काही गोष्टीमध्ये मला मुख्यमंत्र्यांची पण चर्चा करावी लागणार आणि आमचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांशी पण चर्चा करावी लागणार आहे. आणि माझा जो अनुभव आहे की काही प्रश्न असे असतात की त्यांच्यापर्यंत न्यावे लागतात, त्यावेळेस त्यांचाही सकारात्मक दृष्टिकोन असतो, कुठली काही अडचण नसते. या पद्धतीनं आपल्या Kolhapur च्या विमानतळ विमानतळाच्या बद्दल आपल्याला धावपट्टी वाढवायची आणि धावपट्टी वाढवल्या, नाईट लँडिंग आता सुरू झाले, परंतु धावपट्टी वाढवल्यानंतर दोन रोड, एक स्टेट हायवे आहे आणि दुसरा पण एक रोड आहे, तो पण जरा बाहेरनं घ्यावा लागतोय, नवीन आपलं वाढ करतोय तिथं, तर त्यालाही काही निधी लागतोय. काही ठिकाणी ब्रिज झालेत परंतु भराव राहिले राहिलेला आहे, तिथं ॲक्विजिशन केलंय पण दोन्ही बाजूला भराव करायचा आहे, त्याला काहीतरी दहा एक कोटी रुपये लागत आहेत. अशा अनेक गोष्टींच्यावर चर्चा झालेली आहे, मी आता सगळी सांगत बसत नाही आणि ती चर्चा करून मी आता माझ्या इचलकरंजीच्या कार्यक्रमाला चाललो. एकाने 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 एकाने.
Zee twenty-four Taas.